नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, यंदा धनत्रयोदशीला सोनं खरेदी केलं नाही तरी चालेल, पण या 3 वस्तू नक्की खरेदी करा. धनत्रयोदशी याला धनतेरस असंही म्हणतात. हा दिवस दिवाळीचा पहिला दिवस असतो. अश्विन महिन्यात त्रयोदशीला साजरा केला जातो. या दिवशी देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला होता. तसेच देवी लक्ष्मीला भौतिक संपत्ती व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी लोक सोनं, चांदी, भांडी, तांबे पितळीच्या वस्तू, झाडू यासारख्या वस्तू खरेदी करतात आणि घरात सुख समृद्धी यावी यासाठी धन्वंतरी व लक्ष्मीची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपला धनसंचयामध्ये भर घालावे. सध्याचे सोन्या चांदीचे दर पाहता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. म्हणून सोनंच कशाला, तर काही गोष्टी अशाही आहेत की ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. आपण त्यांची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला किंवा धनत्रयोदशीला सोने खरेदी करून होत असते, तसेच जी आर्थिक वृद्धी ती या गोष्टी खरेदी करून सुद्धा होणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो, धनतेरसच्या दिवशी तुम्हाला काय काय खरेदी करायचे आहे, ज्या गोष्टींमुळे तुमची आर्थिक वृद्धी ही 10 पटीने नाही तर 100 पटीने वाढेल. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा एका पात्रात अमृत घेऊन आलेले होते धन्वंतरी देव. या दिवशी धन्वंतरी देव कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची परंपरा आहे. येथे 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, म्हणजेच दिवाळीचा दुसरा दिवस. तर बघा, शनिवारी म्हणजेच 18 ऑक्टोबरला सकाळी 8:03 ते 9:30 शुभमुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी 1:50 ते सकाळी 4:45 शुभमुहूर्त आहे. तसेच 6:12 ते रात्री 7:45 मुहूर्त आहे आणि रात्री 9 वाजून 18 मिनिटांपासून ते उत्तर रात्री 12 वाजून 24 मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्यामुळे या काळामध्ये आपण वही, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला जी छोटी मोठी खरेदी करायची असेल ती आपण या अमृत मुहूर्तामध्ये करू शकतो. आता एक एक करून मी तुम्हाला माहिती सांगते की आपल्याला नेमकं काय खरेदी करायचे आहे. तर बघा, ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी सोनं चांदी घ्यावे, त्याचबरोबर तांब्या पितळाची भांडी घ्यायची. तांब्या पितळाच्या वस्तू घेण्यालाही या दिवशी खूप महत्त्व आहे. जर तुमच्याकडे देवाचं ताट नसेल किंवा पूजेचं ताट नसेल तर ते ताट तुम्ही घेऊ शकतात. तुमच्याकडे समया नसतील, निरंजन नसेल तर त्या वस्तू तुम्ही घेऊ शकतात. तसेच तुम्हाला देवाऱ्यामध्ये एखाद्या देवाची मूर्ती घ्यायची असेल तर अशा तांब्या पितळेच्या मूर्ती तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकतात. तुमच्या देवाऱ्यामध्ये लागणाऱ्या देवाच्या मूर्ती किंवा तांबे पितळेच्या वस्तू, कलश या गोष्टी तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घ्यायच्या आहेत. आणि ज्यांना देवी देवतांचे टाक घ्यायची इच्छा असेल किंवा बनवायला टाकलेले असतील तर तुम्ही दिवाळीच्या अगोदर म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी टाक आणून त्यांची स्थापना करू शकतात. आता आपण बघूया की या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. तर तसं बघितलं तर या वस्तू सामान्यातला सामान्य माणूससुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या खरेदी करू शकतात. आणि अशा सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू कोणत्या आहेत? तर पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे विड्याची पानं. आपण त्याला खाऊची पानं या नावाने पण ओळखतो. धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो आणि मंगल कलशामध्ये आपण चैतन्याचे प्रतीक म्हणून विड्याची पानं लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीला पूजेमध्ये 2 विड्याची पानं देवाजवळ अशी ठेवायची आहेत की पानांचं देठ देवांकडे येईल आणि दोन्ही विड्याच्या पानांवरती एकावर हळद आणि एकावर कुंकू असं पसरवायचं आहे आणि एका पानावरती तुम्हाला शुभ लिहायचं आहे आणि दुसऱ्या पानावरती लाभ लिहायचं आहे. हळदीच्या पानावरती तुम्हाला शुभ लिहायचं आणि कुंकवाच्या पानावरती जे आहे तुम्हाला लाभ लिहायचं आहे. या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं यासाठी शुभ लाभ असं दोन्ही पानांवरती तुम्हाला लिहायचं आहे. दोन्ही विड्याच्या पानांची धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळायचं आहे, त्याची पूजा करायची आहे आणि नंतर ही पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही हळद कुंकू असलेली पानं तुम्हाला नदीमध्ये किंवा जिथंही वाहतं पाणी असेल तिथं विसर्जन करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे जवळपास नदी नसेल तर एखाद्या पाण्याचा कलश भरून घ्यायचा आणि त्या कलशामध्ये तुम्हाला त्या हळदी कुंकवाचं विसर्जन करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे तुम्हाला खरेदी करायची आहे ती म्हणजे लाया आणि बत्ताशी. तर बघा, लाया आणि बत्ताशी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मीपूजनामध्ये सुद्धा आपण लाया आणि बत्ताशी वापरत असतो. माता लक्ष्मी आणि किंवा कुबेर देवता किंवा धन्वंतरी देवता अशी कोणतेही देव असतील तर त्यांना पांढऱ्या रंगाची मिठाई जी असते ती अत्यंत प्रिय असते. त्यामुळे लाया आणि बत्तासे आपण नक्की खरेदी करायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची जी असते ती भरभराट होत असते. कारण की पांढरी जी सफेद कलरची मिठाई असते ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट आपल्याला जी महत्त्वाची आहे आणि ती खरेदी करायची आहे ती म्हणजे केरसुनी किंवा आपण त्याला झाडू म्हणतो. तर बघा, दिवाळीला लक्ष देऊन लक्ष्मीपूजनामध्ये जी आपण आवर्जून गोष्ट घेतो ती म्हणजे झाडू. झाडू ही एक लक्ष्मीचंच प्रतीक आहे, त्यामुळे लक्ष्मीपूजनाला झाडूची पूजा केली जाते. लक्ष्मीपूजनचं खरं वाहन जे आहे ते झाडू आहे, त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी झाडू तुम्हाला या दिवशी खरेदी करायचा आहे. हा झाडू किंवा केरसुनी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचे आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याची पूजा करायची आहे. आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहावी हीच प्रार्थना आपल्याला या दिवशी करायची आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. धने म्हणजे अख्खे धने, ज्यापासून कोथिंबीर उगवते असे धने आपल्याला अख्खे धने आणायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये पहिलेचेही धने पडलेले असतील तरी तुम्हाला या दिवशी थोडेसे का असेना 10 रुपयाचे तरी धने तुम्ही दुकानातून विकत आणायचे आहे आणि त्याची मातीच्या आपल्याला मातीचं जे सुकड असतं त्यामध्ये ठेवून धन्यांची पूजा करायची आहे. यामुळे पैशांची कमतरता किंवा भरभराट आपल्या घरामध्ये खूप पैशांची भरभराट होते, कसलीही कमतरता आपल्या घरामध्ये राहत नाही. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मातीच्या पणत्या. तर बघा, मातीच्या पणत्या या माती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मीपूजनाला सुद्धा माता लक्ष्मीची मूर्ती मातीची घेतल्या जाते, त्यामुळे मातीच्या पणत्या आपल्याला नक्की घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे अगोदरच्या घरात पणत्या पडलेल्या असतील तरीही तुम्हाला 5 का असेना पण नवीन पणत्या आपल्याला विकत घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये दुहेरी वात लावून दिवाळीमध्ये आपल्याला त्या प्रज्वलित करायच्या असतात. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे खडे मीठ. खडं मीठ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. सफेद कलर जो आपण म्हणतो तो माता लक्ष्मीचा अत्यंत आवडता कलर आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ, जे खडं मीठ असतं ते आपल्याला नक्की खरेदी करायचं आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी खडे मीठ खरेदी केल्यामुळे घराचा जो मालक असतो त्याची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरीची कृपासुद्धा आपल्यावर होत असते, कारण की खडे मीठ हे हा एक समुद्री पदार्थ आहे जो समुद्रापासून तयार होतो आणि माता लक्ष्मी जी आहे ती पण समुद्रातूनच तिचा जन्म झालेला आहे. त्यामुळे समुद्रातून निघणाऱ्या गोष्टींची आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची असते आणि समुद्रातून निघणाऱ्या जेही पदार्थ असतात ते माता लक्ष्मीचे अत्यंत प्रिय असतात. पुढचा गोष्ट आहे ती म्हणजे शंख. शंख हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. शंख आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायचा असतो, त्याची पूजा करायची आहे. ज्यांच्याही घरात शंख नसेल तर त्यांनी धनत्रयोदशीला शंखाची खरेदी नक्की करा. लक्ष्मीपूजनामध्ये पूजा वगैरे झाल्यावर तुम्ही शंखनाद जरूर करायचा असतो. त्यामुळे माता लक्ष्मी जी असते ती आपल्या घरामध्ये आकर्षित होते. पुढचा महत्त्वाचा पदार्थ आहे हळकुंड. हळकुंड ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की हळकुंड हे पिवळ्या कलरचं असतं. भगवान धन्वंतरी म्हणजे भगवान विष्णूंचं रूप आहे आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगांच्या वस्तू आवर्जून वापरल्या जातात, कारण की पिवळा रंग हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. पिवळ्या रंगाचे पदार्थ जे असतात ते या पूजेमध्ये वापरले जातात. त्यामुळे हळकुंड हे वंशवृद्धीचं प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुम्ही हळकुंड खरेदी केलं तर लेकूरवाळे हळकुंड जे असतं ते खरेदी करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला तांबे पितळेच्या वस्तू अवश्य खरेदी करायच्या आहे. यामध्ये कुबेर देवता यांची मूर्ती किंवा फोटो अवश्य खरेदी करायचा आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे सोने चांदी. जर तुमची परिस्थिती चांगली असेल किंवा तुमचं सोनं घेण्याची ऐपत असेल तर तुम्ही सोनं चांदी नक्की खरेदी करा. या दिवशी सोनं चांदी खरेदी केल्यामुळे यश, कीर्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. माणसाची, घरातल्या व्यक्तींची भरभरून प्रगती होते. त्यामुळे थोडंसं का असेना सोनं चांदी नक्की खरेदी करा. या दिवशी तुम्ही चांदीची गणेशाची मूर्ती किंवा महालक्ष्मीची मूर्ती किंवा जे माता लक्ष्मीचं नाणं असतं ते तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता.
अशा पद्धतीने या वस्तू तुम्हाला धनतेरसच्या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत. तसंच या दिवशी काय खरेदी करू नये तर या दिवशी प्लास्टिकच्या वस्तू तुम्हाला बिलकुल खरेदी करायच्या नाही आहेत. तसंच काचेच्या वस्तू, काचेची भांडी हे पण तुम्हाला खरेदी करायचं नाही आहे. तसंच चाकू, कात्री यासारख्या ज्या धारदार वस्तू असतात त्या या दिवशी बिलकुल खरेदी करायच्या नाही आहेत. तसंच धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू ज्या असतात त्या अजिबात खरेदी करायच्या नाही. यामुळे कुबेर देवता क्रोधित होतात आणि आपली जी पूजा आहे तिचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.